सरपंच संतोषांना देशमुख यांचा निर्गुणपणे जो खून झालेला आहे त्या खुनाच्या पहिल्या दिवसापासून महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेची ही भावना होते की जोपर्यंत धनंजय मुंडे हे मंत्रिपदावरती आहेत तोपर्यंत या खून खटल्याचा तपास योग्य दिशेने होणार नाही ही मागणी सातत्याने समाज करत असताना सरकारनं कुठल्याही प्रकाराने गांभीर्यानं घेतलं नाही जोपर्यंत चार्जशीट दाखल कोर्टामध्ये झाला नाही तोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला नाही चार्जशीट दाखल झाल्यानंतर धनंजय मुंडेचा राजीनामा घेतलाय आणि राजीनामा घेत असताना सुद्धा या हरामखोर धनंजय मुंडेने त्या ठिकाणी ट्विट करून सांगितलंय एक्सपोस्ट पोस्ट त्यांनी की माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी राजीनामा देतोय अरे या भाड्यांना नुसतेच न पाहिजे ह्यांच्या है। तोंडावर प्रत्यक्षात मुतलं पाहिजे अशा प्रकारच्या नीच मानसिक वृत्तीची ही सगळी राजकीय मंडळ आहे आणि ह्यांना वर्धास्त या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आहे या राज्याचे गृहमंत्री आणि देश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांना पाठीशी घातलेला आहे काल ज्यावेळेस चार्जशीट मध्ये असणारे फोटो जे चार्जशीटला ज्या पद्धतीनं संतोषांना यांचा खून झालेला आहे त्याचे फोटो जेव्हा महाराष्ट्रभर व्हायरल झाले मग त्यांना खूप थोडीशी लाज वाटली आणि काल आणि आज त्यांनी राजनामा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि राजनामा देत असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी मला तब्येत बरी नाही म्हणून राजनामा दिलेला आहे मसा जो जेवढं दुःख आहे मसा जो जेवढा त्या ठिकाणी त्रास झालेला आहे त्या सगळ्या यात्रा आणि दुःखामध्ये संपूर्ण बार्शी तालुक्यातील समाज बांधव आहेत हो कारण ज्याप्रमाणे संतोषांना देशमुख हे मसाजोकचे सरपंच होते त्याचप्रमाणे त्या ठिकाणी संतोषांना देशमुख हे बार्शी तालुक्याचे सुपुत्र होते म्हणून त्यांच्या दुःखामध्ये बार्शी तालुक्यातील प्रत्येक समाज बांधव आहे आज आम्ही या ठिकाणी सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही संतोषांना देशमुखांचा खून खटला हा फास्ट फास्टॅग कोर्टामध्ये घ्या त्याचबरोबर म्हणून जर ते फास्ट टॅग कोर्टामध्ये घेतला तर लवकरात लवकर या घटनेचा निकाल लागेल आणि सर्व राजकीय मंडळी जबर बसेल आणि त्यांना कायद्याचा धाक बसेल म्हणून हा खून खटला त्या ठिकाणी फास्ट ट्रॅग कोर्टामध्ये घेणं गरजेचं आहे त्याचबरोबर आमची दुसरी अशी मागणी आहे संतोषांना देशमुख यांच्या खून खटल्यामध्ये धनंजय मुंडे हे त्या प्रमुख आरोपी आहेत त्या वाड आणि सगळ्या मुंडे पाठीशी घातलं आतापर्यंत अभय दिलं म्हणून त्यांची त्या ठिकाणी संतोषांना देशमुखांना आहे म्हणून आमची या ठिकाणी हे सुद्धा मागणी आहे की धनंजय मुंडे यांना प्रमुख आरोपी या सगळ्या खून खटल्यामधला करा आणि धनंजय मुंडे सह त्या ठिकाणी असणारे पी आय आणि पोलिस टेशनची अधिकारी टेस्ट करा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे त्याचबरोबर या राज्याच्या गृहमंत्र्याला जनाची नाही मनाची थोडी तरी लाज वाटली पाहिजे कारण संतोषांना देशमुखांचा खून निर्गळ पणे या महाराष्ट्रामध्ये निर्गयपणे होत आहे त्याचबरोबर समनाथ सारखा आमचा एक भाऊ पोलीस कोठडीमध्ये मारला जातोय त्याचबरोबर पुण्यामध्ये स्वर्गेटच्या बस डेपो मध्ये एसटी मध्ये त्या महिलेवरती बलात्कार केला जातोय ह्याच्या अपेक्षा अजून कुठल्या घटना पाहिजे तुम्हाला की तुमच्या पदाची तुम्हाला लाज वाटली पाहिजे या महाराष्ट्रामध्ये गृहमंत्र्याचा आणि कायद्याचा कुठलाही धाक राहिला नाही म्हणून बार्शी तालुक्यातील सर्व बांधवांची या ठिकाणी मागणी आहे की राज्याच्या गृहमंत्र्यांनी आपल्या गृहमंत्री पदाचा देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे ही आमची या ठिकाणी मागणी आहे येणाऱ्या काळात जर या सगळ्या मागण्या मान्य नाही झाल्या आणि या महाराष्ट्रामध्ये जर उद्रेक झाला तर ह्याला पूर्णपणे हे सरकार जबाबदार असणार आहे मी या निमित्तानं महाराष्ट्रातील सर्व जनतेला सुद्धा सांगू इच्छितो की या सरकारचा हाच प्रयत्न आहे की जाती जातीमध्ये भांडण लागली पाहिजे आणि आमची अशी मागणी आहे ज्या पद्धतीने आम्ही संतोष देशमुखांना न्याय मागतोय त्याचप्रमाणे महादेव मुंडेला सुद्धा आम्ही न्याय मागतोय महादेव मुंडेचे सुद्धा आरोपी त्या ठिकाणी लवकर लवकर गजा झाली पाहिजे आणि त्यांना सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे अशा या नालायक सरकारचा आणि या नालायक धनंजय मुंडेचा आम्ही या ठिकाणी चप्पल मारून निषेध करतोय जोडे मारून निषेध करतोय धन्यवाद मला सर या तुम्ही थांबा तुम्ही थांबा तुम्ही थांबा तुम्ही थांबा धनंजय मुंडेचा धनंजय मुंडेचा धनंजय मुंडेचा धनंजय मुंडेचा धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी धनंजय मुंडेला संतोषांना देशमुखांच्या खुनापूल प्रमुख आरोपी धनंजय मुंडेला संतोषांना देशमुखांच्या खुनापूल प्रमुख आरोपी धनंजय मुंडेला संतोष देशमुखांच्या खुनातून प्रमुख आरोपी अशा या नीज प्रवृत्तीच्या धनंजय मुंडेला मुंडेचा आणि या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत येणाऱ्या काळात सरकारनं जर गांभीर्या नाही घेतलं तर याचा परिणाम या सरकारला बोवा लागेल असं देखील या सांगतो संतोषांना देशमुखांच्या खुनामध्ये धनंजय मुंडे प्रमुख आरोपी संतोषांना देशमुखांच्या खुनामध्ये धनंजय मुंडे प्रमुख आरोपी धनंजय मुंडे